हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज दाखवणार आहे तुम्हाला माझं साडी कलेक्शन, ते जे की मी ऑनलाईन घेतलेलं आहे. तर जे तुमच्याशी शेअर करणार आहे. सगळ्यांना वाटतं आपल्याला साडी घ्यायची इच्छा असते किंवा शॉपिंग करायची इच्छा असते, पण कसं येतं की म्हणून आपण घेत नाही. तर माझ्याकडे टोटल 10 साड्या आहेत जे मी ऑनलाईन घेतलेल्या आहेत आणि छान आहेत. तर चला तर मग पाहूया. तर पहिल्यांदा मी साडी घेतली होती, जे नवरात्र चालू होतं त्या पिरियडमध्ये मला दांडियासाठी जी साडी लागणार होती, तर हे लागणार होती, तर मी त्यासाठी ही साडी घेतली होती. तर ह्या साईडला तुम्हाला मी फोटो पण दाखवेन मी घातलेली साडी. आणि प्लेन पदर आहे आणि हे जी भरी पूर्ण आहे हे येतं निर्यामध्ये येतं खाल्ल्या साईडला. तर खूप छान साडी आहे. याची प्राईज 700 रुपयाला होती. तर त्यावेळेस मी घेतली. जवळपास या साडीला घेऊन मला 3 वर्ष झाले. तर छान साडी आहे. तर आवडत असेल तर नक्कीच घेऊ शकता. नंतर जी हे साडी घेतली होती मी, म्हणजे पिंक कलरची आहे, छान साडी आहे. याचा पण प्राईज जास्त नाही, 350 रुपयाला मी घेतली होती. तर खूप मस्त साडी आहे, तर बघू शकता तुम्ही. तर तिसरी साडी आहे मी घेतलेली ब्लॅक कलरची आणि ब्लॅक कलर आणि रेड कलरची आहे, जी खूप छान साडी आहे. एकदम भारी साडी दिसते. कुठे सरळ साधी सिंपल एकदम अशामध्ये मोडते आणि छान वाटते साडी अशी ही घालायला पण. तर मस्त साडी आहे. तर चौथी साडी आहे माझी येलो कलरची आहे, बघू शकता. अशा साड्या खूप घालतायत, पण ब्लाऊज आणखीन पण नाही शिवला, त्यामुळे मी काही घातली नाही. तर छान साडी आहे. तर याची प्राईज फक्त 300 रुपये होती आणि ह्या रेड कलरच्या साडीची प्राईज होती 650 रुपये. तर कमी जास्त होऊ शकतं रेटमध्ये, थोडंफार तरी कमी जास्त होतं. ऑनलाईन पेमेंट केल्यास आणखीन थोडीशी कमीला पडते आपल्याला. नंतर हे जे आहे ग्रीन कलर आहे, जो अंगावरती आहे, येलो आहे आणि आणखीन एक आहे तिसरी साडी माझ्याकडे, ह्याच पॅटर्नमधले न्यू ब्ल्यू आहे आणि छान वाटतात अशा साड्या. मला खूप जास्त आवडल्या होत्या, म्हणून मी ह्या कलर चेंजमध्ये मी 3 साड्या घेतलेल्या आहेत. तर छान दिसतात साड्या ह्या आपण.
तर नेक्स्ट साडी आहे, हा शालू आहे. तर खूप छान साडी आहे ही सुद्धा. तर ह्याची प्राईस 1250 रुपये होती मी घेतली तेव्हा. आणि ह्याचा पदर आहे ग्रीन कलरचा आहे आणि हे गोंडे मी घरी लावलेले आहेत, तर छान वाटतात आणि साडीचा लुकसुद्धा चेंज होतो. तर खूप छान साडी आहे ही, 1250 रुपयाला भेटली होती. पाठीमागं नथीच्या साडीचं खूप फॅशन निघाली होती, त्या पिरियडमध्ये मी ही नथीची साडी माझ्या सासूबाईला आणि माझ्या आईला ह्या अशा दोन साड्या घेतल्या होत्या. तर हे आईची साडी आहे, इथेच आहे ती. तर खूप छान साडी आहे ही सुद्धा. तर याला सुद्धा मी गोंडे लावलेले आहेत, बघू शकतात तुम्ही. तर गोंडे खूप छान वाटतात कोणत्याही साडीला लावले तरी. आणखीन थोडीशी कणी साडीचा लुक जे असतो तो बदलतो आणि आणखीन थोडीशी साडी छान वाटते. तर गोंडे न साडी खूप भारी वाटते. छोटी मोठी सजावट आपणही करायची असते साड्यांना. तर सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात भारी आणि सगळ्यात मला जे आवडते ती साडी ही आहे. खूप छान साडी आहे. तर ह्याची प्राईस आता जर पाहिलं तर 1500 रुपयाला ही साडी आहे आणि मी जेव्हा घेतली होती तेव्हा 900 रुपयाला होती आणि मला भेटली होती 635 रुपयाला. तर 635 रुपयाला मला कशी भेटली, तर एक तर त्याच्यावर डिस्काउंट चालू होतं आणि त्यानंतर मी ऑनलाईन पेमेंट केले होते, त्यामुळे मला 635 रुपयाला भेटली. आणि 1500 रुपयेच्या मानाने ही साडी खरंच आहे. जर 1500 रुपये जरी आता असेल तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकत, कारण तशी साडी आहेच, तुम्ही पाहू शकता. आणि खूप छान साडी आहे, एकदम चोपून बसते, कितीही हे झालं तर काही होत नाही, असं सॉफ्ट एकदम मऊ आहे, तुम्ही बघू शकता. तर गोंडे तुम्हाला जसं सांगितलं तसं मी ह्याला नव्हते गोंडे, घरी लावलेले आहेत. आणि सगळ्यात जे शेवटी मी आता ह्या महिन्यात जी साडी घेतलेली आहे ते हे आहे पिंक कलरची, पिंक फेंटमध्ये आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला असालच याची. तर खूप छान साडी आहे. पार्टी वगैरे जर असेल, बर्थडे वगैरे असेल कुणाचा, तर नाईटला नेण्यासारखी साडी आहे. तर खूप छान दिसते. तर याची सुद्धा प्राईस 600 रुपये आहे, जास्त नाही. तर नक्कीच घेऊ शकता. तर मला तर खूप आवडलेली आहे. तर छान पण आहे. 600 रुपयाच्या मानानं खूप साडी छान आहे. तर असं छोटंसं ऑनलाईन शॉपिंग जे मी केलेलं आहे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर ह्या साड्या तर कोणतीही तुम्हाला जर आवडत असेल तर घेऊ शकतात. असं नाही की मी का ॲपचं वगैरे प्रमोशन करत आहे, असं बिलकुलही नाही. तर जे मी घेतलेले आहेत ते तुमच्याशी शेअर करत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तरच घ्या, नाही तर काही प्रॉब्लेम नाही. तर फक्त असं माझ्या म्हणण्याचं एकच उद्देश होता की जर आपल्याला आवडतात पण कशी येते की म्हणून आपण घेत नाहीत, तर घेऊ शकतात. तर या साड्या मी घेतलेल्या आहेत आणि चांगल्या पण आहेत आणि प्राईस पण जास्त नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.